नमस्कार, तुम्ही पाहत आहात Umang News चॅनल. हर खबर पर नजर हमारी, नजरिया आपका. तर आमदार निरंजन डावखरे आज यांनी कळ कळवा येथे एक मेडिकल सोशल कॅम्पचा आयोजित केला आहे. या मेडिकल सोशल कॅम्पमध्ये बरेच जे आपल्याला मेडिकल इश्यू असतात त्या सर्वांचा उप- मोफत उपचार करण्यात येत आहे. आणि आज इथं सकाळपासून आपण पाहू शकतो की आज सकाळपासून इथं खूप प्रचंड गर्दी झालेली आहे.
महाराष्ट्राच्या ठाणे जिल्ह्यातील कळवा शहरामध्ये मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर आयोजित केले गेले होते. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि माननीय आमदार श्री निरंजन डावखरे यांच्या पुढाकाराने व माननीय मुख्यमंत्री सचिवालय यांच्या समन्वयाने आरोग्यसेवा सर्वांपर्यंत पोहोचावी यासाठी प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येते. या उपक्रमाअंतर्गत यंदाचे शिबिर रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी आयोजित करण्यात आले होते. यामध्ये वैद्यकीय तपासणीसह उपचार, तपासण्या आणि आयुष्यमान भारत कार्ड नोंदणीसारख्या अत्यावश्यक सेवा पूर्णतः मोफत दिल्या गेल्या. हे शिबिर सहकार विद्याप्रसारक मंडळ सेकंडरी स्कूल कळवा येथे आयोजित केले गेले होते. या शिबिराअंतर्गत तज्ज्ञ डॉक्टरांकडून सविस्तर रोगनिदान, शिबिरानंतर आवश्यक शस्त्रक्रिया, रक्त, लघवी व ई सी जी तपासणी आणि आयुष्यमान भारत कार्ड नोंदणीसारख्या अनेक अत्यावश्यक सेवा नागरिकांना मोफत दिल्या गेल्या. या उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माननीय आमदार श्री संजयजी काळेसाहेब, प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट माधवीताई नाईक, श्री भाजपा जिल्हाध्यक्ष श्री संदीपजी लेले, माजी जिल्हाध्यक्ष श्री संजय वाघुले तसेच भाजपाचे अनेक नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते तिथे उपस्थित होते. या शिबिराला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. पाहुयात आयोजक आणि नागरिकांच्या काय प्रतिक्रिया होत्या.
माननीय माननीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कळवा पूर्व आणि पश्चिम मंडळ यांच्या संयोगाने आणि मुख्यमंत्री सहायता निधी धर्मादाय व रुग्णालय मदत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने आज इथे कॅम्प घेतला गेला. तर या कॅम्पला उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. अं, साधारणतः आमच्याकडे अठ्ठावीसशे जणांची अं, इथे नोंदणी झाली होती. बरीचशी माणसं आता बरीचशी जे रुग्ण होते ते येऊन चेकिंग करून गेलेले आहेत. अं, सर्वांना व्यवस्थित आम्ही एकदम त्यांना चांगली त्यांची गैरसोय होणार नाही, सर्वांचे टेस्ट व्यवस्थित होतील. सर्वांचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांना प्रत्येक ठिकाणी अं, जे कक्ष आम्ही नेमलेले होते तिथे प्रत्येकांना जाऊन त्यांच्या सर्वांच्या टेस्ट झाल्या आणि लोकांचा चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळाला. त्यामध्ये निरंजन डावखरे साहेबांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे आणि आमचे जे सर्व कार्यकर्ते आहेत, अं, भाजपाचे, त्या लोकांनी खूप अं, खूप.
तर तुम्ही पाहिलंच असेल की इथं आज सकाळपासून बरे बऱ्याच लोकांनी त्यांचा मोफत उपचार केलेला आहे आणि आज सकाळपासून दोन हजारापेक्षा अधिक लोकांनी आज इथं मोफत उपचार घेतलेला आहे. निरंजन डावखरे साहेब जे बी जे पीचे आमदार आहे, आज त्यांनी हा मेडिकल कॅम्पचा शिबिर आयोजित केलेला होता. पुढच्या अपडेटसाठी पाहत राहा Umang news channel. Cameraman ion Syed सोबत मी गौरव गागरे.